प्रत्येक मराठी माणसाचंच काय हो, प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की आपल्याकडे एक मर्सिडीज गाडी असावी. सो जर साडेचार करोड रुपये सेव्हिंग्स अकाउंटमध्ये आहेत आणि त्यातून जर मर्सिडीज ई क्लास जी जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाखाच्या घरामध्ये येते ऑन रोडमध्ये, तर ती गाडी घ्यायची का? असा एक प्रश्न आपले वन ऑफ the कट्टर फॉलोअर्सने विचारलेला आहे. तो मी व्हिडिओच्या फर्स्ट हाफमध्ये तुम्हाला देणार आहे. सेकंडली, एक सुंदरसा सेक्टर चार्टवरती रिव्हर्सल पॅटर्न दाखवून ब्रेकआउटच्या हिशोबाने चालायला लागलेला आहे. तो कुठला सेक्टर आहे त्या बाबतीत डिस्कस करूया आणि व्हिडिओच्या थर्ड हाफमध्ये अजून काही महत्वाची कमेंट्स आलेले आहेत ते पण आपण बघायचा प्रयत्न करूया. व्हिडिओमधली जर इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल, तुम्ही जर त्याची अंमलबजावणी करणार असाल तर व्हिडिओला लाईक तर जरूर द्याच आणि जास्तीत जास्त मराठी माणसांबरोबर आपला हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. पहिल्यांदा बघत असाल तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तास वेळ तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. टोटली फ्रीमध्ये शेअर मार्केट शिकायचं असेल माझ्यापर्यंत नॉलेजपर्यंत तर डेफिनेटली जॉईन करून शिकून घ्या. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो प्रश्न आलेला आहे, ओके, जस्ट इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला जर बरेच लोक जर नवीन असं माहिती नसेल तर माझ्याकडे एक मर्सिडीज जीएलसी आहे, two hundred S U V, S U V म्हणू शकतो, मिनी एसयूव्ही काइंड ऑफ म्हणू शकतो. ओके, सो ऑलमोस्ट तीन वर्ष झाले मला गाडीला घेऊन, दोन हजार एकवीस मध्ये गाडी घेतली. सो फार मर्सिडीजला घेऊन सगळीकडे फाईव्ह स्टार रेटिंगच आहे. कुठेही त्याचे सर्व्हिस म्हणा, गाडी म्हणा, त्याच्या रिलेटेड जे कम्फर्ट म्हणा, त्याच्या रिलेटेड जे इतर गोष्टी फायदे जे होतात सगळे फाईव्ह स्टार लेवललाच आहे. ओके, सो नो कंप्लेंट्स. मर्सिडीजचा युजर आहे, सो मी एक छानपणे ह्या व्यक्तीला ऍडवाइस देण्याच्या कॅपॅसिटीमध्ये आहोत की ई क्लास घ्यायची की नाही घ्यायची. ओके, सो क्वेश्चन असा आलेला आहे. ऑलराईट, सो गौरवजी म्हणतात आहे की माझ्या सेव्हिंग अकाउंटमध्ये साडेचार कोटी रुपये आहेत. पहिलं तर कॉंग्रॅच्युलेशन, सेव्हिंग अकाउंटमध्ये साडेचार कोटी आहेत म्हणजे भरपूर मोठा काहीतरी तुम्ही तीस मार खान चांगलं एकदम इंटरेस्टिंग काम करत आहे. कॉंग्रॅच्युलेशन. ओके, मला Mercedes E two twenty D म्हणजे मर्सिडीजची नवीन जी ई क्लास आलेली आहे, डिझेलचं मॉडेल जे आहे त्यांना त्यांना घ्यायचं आहे. मी कॅशमध्ये घेऊ की ईएमआय वर घेऊ? ओके, माझ्या आणि वाईफचा मंथली इन्कम सध्या फाय पॉईंट टू लॅक्स आहे, कोणताही लोन नाहीये. ओके, सो आपण ह्या प्रश्नावरती यायच्या आधी मी तुम्हाला सिम्पल एक थंब रूल सांगतो. गाडी जर कुठलीही आपल्याला घ्यायची असेल तर, ओके, गाडी कुठलीही घ्यायची असेल त्याच्या मागचं लॉजिक काय, त्याचं उद्दिष्ट काय, हे तुम्हाला स्वतःला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे एक्झाम्पल, मला ही गाडी माझ्या स्टेटस सिम्बलसाठी पाहिजे.
मला ही गाडी माझी बेसिक फॅमिली नीडसाठी पाहिजे, मला ही गाडी माझ्या कॉस्ट सेव्हिंग करण्याच्या हिशोबाने पेट्रोल म्हणजे पेट्रोलवरनं मी इलेक्ट्रिकवर जातोय, पेट्रोलवरनं सीएनजीवर जातोय, एक्सेट्रा एक्सेट्रा, त्यासाठी मी घेतोय. हे क्लिअर कट विजन ठेवा. कारण जेव्हा आपण मर्सिडीज गाडी घेतो, ओके, किंवा मर्सिडीज गाडी घेण्याचा विचार करतो, तेव्हा आपल्यामध्ये बाय डिफॉल्ट एक स्टेटस सिम्बल, एक अचिव्हमेंट म्हणून आपण घेण्याच्या हिशोबाने आपण गाडी घेतो. कारण तसं बघायला गेलं मर्सिडीजची नव्वद आणि एक कोटीच्या रुपयातली घरातली जी गाडी आहे ते सेम फीचरच्या गाड्या, okay, same kind of feature, त्यापेक्षा जास्त फीचरच्या गाड्या आपल्याला इव्हन आपल्या वीस ते पंचवीस लाखाच्या घरामध्ये आपल्याला भेटतात. ओके, सो खूप महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला समजणं गरजेचं आहे की ही गाडी मी का घेत आहे. ओके, सेकंड गोष्ट, गाडीची जी पण किंमत असेल, let's say आपली गाडीची किंमत एक कोटी रुपये किंवा नॉर्मल आपण गाडीची किंमत दहा लाख रुपये असेल, तर माझं इयरली इन्कम तरी ॲज अ थंब रूल माझं इयरली इन्कम तरी त्या गाडीच्या किमतीच्या पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. सो जर मी एक पंधरा लाख रुपयाची जर मी S U V seven hundred जर घेत असेल, महिंद्राची S U V seven hundred असेल, की पंधरा ते वीस लाख रुपयाची घराची गाडी आहे, तर माझं ऍटलिस्ट इयरली इन्कम एक वीस ते पंचवीस लाख रुपयाच्या घरात असलं पाहिजे. तर हे एक थंब रूल घालून घ्या. कुठली गाडी आठ लाखाची नऊ लाखाची गाडी जरी घ्यायची असेल तर माझं इन्कम एक दहा ते बारा लाख रुपये वर्षाचं असलं पाहिजे, तर मला ती गाडी मी अफोर्ड करू शकतो. ते मॅथमॅटिकली बसेल. म्हणजे काय प्रॉब्लेम जरी झाला गाडीला काही जाऊन तर मॅक्सिमम आपल्या वर्षभराच्या इन्कम वरती आपला जे काय असेल तो डल्ला पडू शकतो, नाहीतर त्याच्या पुढे जाणार नाही. एकदम खिसे खाली करून सगळं घरदार खाली करून पाच वर्षाच्या लोन वरती घेऊन जे आपलं इन्कम पाच वर्षाचं असणार तसं करू नका. पण बरेचसे लोक ते सध्या गाडीच्या जागेवरती मोबाईलला घेऊन करतात ते लोक, पण तशा गोष्टी कृपया करून प्लीज करू नका. आता गौरवजींच्या प्रश्नांवरती येऊया की बाबा माझ्याकडे साडेचार कोटी रुपये माझ्या बँकेत आहे, ओके, मी ह्याच्यावरती मी ईएमआय वरती घेऊ की मी माझ्या काय म्हणतात टोटली डाऊन पेमेंट वरती घेऊ? इन my केस आता मी सांगू शकतो, ओके, की पूर्णच्या पूर्ण ऍक्च्युली मी गाडी जी आहे, माझी गाडी जी आहे, मी पूर्ण कॅश पेमेंटमध्ये घेतलेली होती, डाऊन पेमेंटमध्ये घेतलेली होती, कारण मला ते ईएमआयच्या झंझटीमध्ये जायचं नाहीये. भले लोक काही पण मॅथमॅटिकली सांगतील, इतर गोष्टी सांगतील, पण माझ्यासाठी महत्वाचं होतं की मला ईएमआयचा एक पण टेन्शन नको. कारण माझ्या आयुष्यामध्ये ॲज ऑफ नाव, ओके, एक जमान्यामध्ये एक बेकार वेळ आलेला होता, दोन हजार आठची गोष्ट आणि आहे, जेव्हा एकदम मेजर क्रेडिट कार्डचे इश्यूज आणि माझे झालेले होते. पण त्याच्यानंतर मी डिसिजन घ्यायला मी आयुष्यामध्ये जी पण गोष्ट करेन, मग घर घेईन, गाडी घेईन, ते बिना ईएमआय, बिना लोनच्या व्यक्ती, बिना लोन किंवा काही पण गोष्टी कोणाकडे पैसे न घेता ते गोष्टी करेन. सो हा माझा सिद्धांत आहे, म्हणून मी कॅश पेमेंटवरती घेतली. पण जर एक फायनान्शियल ऍडवायझरकडे तुम्ही जाल तर तुम्हाला दहा गोष्टी सांगेल की बाबा तुम्ही तोच पैसा म्युच्युअल फंडमध्ये लावला तर जास्त वाढेल, तोच पैसा जर एका स्टॉकमध्ये लावला तर जास्त वाढेल. ऑफकोर्स होऊ शकतो, नाही असं नाही. एक्झाम्पल इन my केस दोन हजार एकवीस मध्ये मी मर्सिडीज घेतली, राईट, आणि दोन हजार एकवीस मध्ये तेच मर्सिडीजचा पैसा जर मी एका स्टॉकमध्ये लावला असता, ओके, इव्हन एका मोटर काय म्हणतात टाटा ग्रुपच्या टाटा मोटर किंवा असं कुठल्या स्टॉकमध्ये लावला असता, आजच्या तारखेला तो त्याच्यामध्ये मला ऍडिशनल दोन मर्सिडीज आले असते. ओके, पण ते आल्या असत्या. ओके, पण जेव्हा ऍक्च्युली आपण ज्या गोष्टी करतो, ओके, ईएमआय वरती पण गाडी घेतली, पैसा पण आपण मार्केटमध्ये लावलाय, ओके, आणि दोन्हीकडे टेन्शन असतं, तर ते सायकोलॉजिकली मॅनेज करता येतं का ते आपल्याला स्वतःला विचारणं विचारणं गरजेचं आहे. इन my केस मला पीस ऑफ माइंड पाहिजे होता, मला दर महिन्याला माझे पैसे अकाउंटमध्ये पैसा कापला गेला नाही पाहिजे होता, म्हणून मी ईएमआयचा डिसिजन घेतला की मी घेणार नाहीये. सो इन my case me down payment केलेली आहे. ओके, आणि जर माझ्याकडे साडेचार करोड रुपये असतील तर त्याच्यामध्ये एक करोड रुपयाची गाडी घ्यायला मला काही वाटणार नाही, कारण अजून माझ्याकडे साडेतीन करोड रुपये आहे आणि एंड ऑफ the day जर एक व्यक्ती जर पाच लाख रुपये महिन्याला कमवतोय म्हणजे साठ लाख रुपये वर्षाला कमवतोय, तर थोडंसं माझं थंबरूलपेक्षा थोडंसं तुमचं हे दीड वर्षाला जात आहे, पण तरी काय प्रॉब्लेम नाही. सिन्स कॅश असल्यामुळे मी इन your केस असतो डेफिनेटली ही गाडी मी टोटली इन my केस कॅशमध्ये घेतली असेल, ना की डाऊन पेमेंटमध्ये, कारण मला पुढचे टेन्शन नको होतं. ओके, आता दुसरी गोष्ट बघूया ते म्हणजे आपल्या इथं मर्सिडीजचा विषय झाला, पण चार्ट वरती आपण बघूया की कुठला सेक्टर तो आहे तो चालायला लागलेला आहे. ओके, सो मी बघत होतो की F M C G sector, F M C G सेक्टरमध्ये जर आपण चार्टवरती जर बघितलं, छानपैकी इकडे हा डिमांड झोन जो बनलेला आहे, हा जो डिमांड झोन जो बनलेला आहे, या डिमांड झोन मध्ये मार्केटने दोनदा टच केलेला आहे. टू टाइम्स मार्केटने टच केलेला आहे. Bottom formation, double bottom formation आणि डबल बॉटम फॉर्मेशन करून चार्ट हा आपल्या वीकली चार्टच्या लेवलवरती एक मस्तपैकी एक चॅनल पट्टी तोडून बाहेर पडण्याच्या हिशोबाने निघालेला आहे. सो येणाऱ्या दिवसामध्ये किंवा येणाऱ्या आठवड्यामध्ये मला वाटतं जर मला फोकस मला जर काही प्रकारे मला जर माझ्या पोर्टफोलिओमध्ये काही गोष्टी करायची असतील तर डेफिनेटली एफ एम सी सेक्टरवरती माझा फोकस राहील. आणि in this case F M C G sector मध्ये माझा मे बी डिरेक्शन वरची डिरेक्शन असू शकते, जिकडे दिसतंय की क्लिअरली डिमांड झोनकडे आपल्याला मस्तपैकी आपल्याला डबल बॉटम फॉर्मेशन करून मार्केटवर जायला लागले. आता तुम्ही म्हणा की महेश एफ एम सी सेक्टरमध्ये स्टॉक कुठले असतात, तर तुम्ही जस्ट गुगल जर करा निफ्टी एफ एम सी जी, तर निफ्टी एफ एम सी जे निफ्टी इंडायसेस तुम्हाला दिसेल. ह्याच्यावरती क्लिक केल्यावरती तुम्हाला पूर्ण तिकडे स्टॉकची लिस्ट दिसतील जे एफ एम सी सेक्टरचे स्टॉक्स आहेत. पण तसे पण नामचीन सगळे स्टॉक्स आहेत. रिसेंटली काही स्टॉक्स बारा तेरा टक्के चाललेले होते. ओके, सो ते तुम्ही बघू शकता. सो ऑफकोर्स येणाऱ्या आठवड्यामध्ये लाईमलाईटमध्ये राहणारा सेक्टर आहे तो म्हणजे F M C sector. Okay, आता नेक्स्ट म्हणजे आपण बघून घेऊया ते म्हणजे आपण फर्दर हे म्हणजे इतर काही महत्वाची कमेंट ज्या लोकांची आलेले आहेत. तर आता हे अर्थ क्रिएटर नावाचे कोणतरी आहे, ते म्हणतात दादा पाच लाखाची मदत करू शकतोस का? खूप पाच पाच लाखाचा लॉस झाले ऑप्शन ट्रेडिंग मध्ये, मला प्लीज मदत करणार का? ओके, मी ह्याच्यावरती तुम्हाला एक स्टोरी सांगतो. ओके, जेव्हा मला लॉस झालेला होता, ओके, माझ्या आयुष्यामध्ये मला जेव्हा लॉस झालेला होता, ऑलराईट, तर मलाही असं वाटत होतं की माझे की मी कुठ आईचे, कारण मी आईचे पाच लाख रुपये घेतलेले होते, पाच लाखाचे ते अडीच लाख रुपये झालेले होते, तर मला आईचे पैसे परत द्यायचे होते. तर मला वाटत होतं की कोणतरी मला मदत करेल का?
ओके, पण ह्याच्या बाबतीत मी माझ्या पहिल्या वडिलांना भेटायला गेलो. वडिलांना विचारलं की मला मम्माचे पैसे मला परत करायचे आहेत, जरा तुम्ही द्याल का? पप्पा त्याच्यावरती मला एकच म्हणाले, मी तुला देऊ शकतो, पण एकदा ही तुला सवय लागली ना कोणाकडनं पैसे घेऊन दुसऱ्याला पैसे द्यायची, तर ती सवय, तो खड्डा आहे ना, तो वाढत जाणार. बस एवढंच बोललं आणि एवढ्यावरती मला कळलं, जे पण आपल्या प्रॉब्लेम मध्ये आहोत, जो पण खड्डा आपण निर्माण केलेला आहे, त्या खड्ड्याला बुजवायला दुसरा खड्डा खणायचाच नाही. आहे त्या खड्ड्यामध्येच कसं आपल्याला आपल्याला बाहेर येता येईल स्लोली अँड स्टेडीली, ते आपल्याला आपणच उत्तर शोधायचं. सो कृपया करून कोणाकडनंही तुम्ही पैसे मागू नका, कारण एकदा ही सवय लागली तर ती एकदम बेकार चक्रव्यूहमध्ये जाल. रिसेंटली जस्ट मी कालच एका रिक्षेवाल्याचा युट्यूबवरचा व्हिडिओ बघत होतो, कर्ज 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 घेऊन त्या त्या व्यक्तीने शेवटी, तुम्ही व्हिडिओ बघा तुम्हाला कळेल मी काय बोलतोय तो. सो अशा गोष्टी आपल्या कधी आयुष्यात व्हायला नको, कारण कर्जाची एकदा सवय लागली ना कोणाकडनं हात कर्ज घ्यायची आणि एक्सेट्रा, ते कधी संपत नाही आणि एकदम बेकार आयुष्य होऊन जातं. ओके, तिसरा क्वेश्चन आपण घेऊया, तो आहे प्रसादजीचा. Investment return needs patience and there is no shortcut. Actually प्रश्न नाही म्हणाला, पण एक चांगलं त्यांनी सेईंग घेतलं म्हणून मी तुमच्या समोर आणतोय की एक बांबूची फिलॉसॉफी आहे. ओके, बांबू एक मिरॅकल प्लांट म्हणून आहे. ओके, because ते पहिले पाच वर्ष ओके वाढतच नाही, पण सहाव्या वर्षापासून सडनली सट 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 वाढत जातो. सेम थिंग इन्व्हेस्टमेंटमध्ये. आता हा हा पॉइंट मी का घेतलेला आहे, कारण लोकांचे पोर्टफोलिओज, भले स्टॉक पोर्टफोलिओज होते की म्युच्युअल फंड पोर्टफोलिओज, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष परफॉर्म करत नाहीत मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टर्स या. पण सडनली तरी पण हे लोक एवढे मोठे काय आहेत, कारण त्यांना माहिती आहे की नवव्या, दहाव्या, अकराव्या वर्षी तो पोर्टफोलिओ मागच्या दहा वर्षाचा रिटर्न आहे ना, त्याच्यापेक्षा पण डबल ट्रिपल मला देऊन जाईल ते शेवट अकराव्या बाराव्या वर्षी. हे जर आपल्या डोक्यामध्ये घुसलं ना की बाबा भले माझा पोर्टफोलिओ सध्या अंडर परफॉर्म करतोय, मार्केट सगळीकडे चालतंय, सगळे लोक खुशी आहे, पैसे कमवत आहे, पण मी कमवत नाहीये. पण जर आपण इन्व्हेस्टेड राहाल तर बांबूच्या झाडासारखं सहाव्या, सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, अकराव्या वर्षी जो पण असेल तेव्हा तो पोर्टफोलिओ जेव्हा चालायला लागेल ना, एका वर्षात मागचे दहा वर्षाचे पैसे कमवून देईल तुमच्या अपेक्षेप्रमाणे. सो एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? ओके, तुमचेही काही कमेंट्स असेल कमेंट सेक्शन जरूर टाका. प्रत्येकाचे कमेंट्स मी मिनिमम तीन कमेंट्स तरी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा घ्यायचा विचार आहे. ऑलराईट, आणि असेच इंटरेस्टिंग गोष्टी आपल्या चॅनल तर सबस्क्राईब कराच. आणि ज्या आता परत ज्याला आपण शिकायचं असेल शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये, तर वेबिनार सिरीज डेफिनेटली लिंक मध्ये क्लिक करून जॉईन करूया. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.